Geo Marathi, ते धडक ते धडक.
स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणीने खानापूर तालुका पुन्हा एकदा भावूक झालाय. स्वर्गीय अनिल भाऊंच्या पुण्यस्मरण दिनाच्या आदल्या दिवशी हृदयस्पर्शी व्हिडिओ समोर आलाय. शीतलताई बाबर प्रचार दौऱ्यात असतानाच एका वृद्ध महिलेला भाऊंच्या आठवणीत अश्रू अनावर झालेत. शीतलताईंची गळाभेट घेऊन वृद्ध महिलेने भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. उद्या 31 जानेवारी रोजी अनिल भाऊंचे द्वितीय पुण्यस्मरण असल्याने वातावरण भावूक झालंय.
देतो तुला चांगला बाबा भाऊ माझं लय चांगलं, माझा लोक कामा होता कधी भाऊला सोडलं नाही. भाऊ असाय पाहिजे होतं तर नव्हता आज आम्हाला ग्यार होत.
तुम्ही रडला तर आम्ही काय करणार?
नाही, भाऊ तर रडले.
आधार आधार द्यायचा आम्हाला, आहे का नाही? हा?
लोक आमचा भोळा बाळा दडला बघा कुठं, गरीब होता पण सांभाळून भावाने घेतलं.
आम्ही पण घेणार, तुम्ही रडायचं नाही हा? तुम्ही आधार आहे.
भाऊ सारखी भाऊ लय अख्ख्या गावाचा लाडका आमच्या, लय लाडका गावात
करायचे.
प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा कायम स्मरणात राहावा अशा पद्धतीने लोकांच्या हृदय सिंहासनावर आपले स्थान निर्माण करणाऱ्या स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणीत पुन्हा एकदा खानापूर तालुका भावूक झाला आहे. उद्या शनिवारी 31 जानेवारी रोजी स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे द्वितीय पुण्यस्मरण आहे. त्यानुसार पवई टेकावरील जीवन प्रबोधिनी संचलित सौ शोभाकाकी बाबर महाविद्यालयाच्या प्रांगणात पुष्पांजलीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. परंतु आज शुक्रवारी 30 जानेवारी रोजी स्वर्गीय अनिल भाऊंच्या पुण्यस्मरणाच्या आदल्या दिवशी एक हृदयस्पर्शी व्हिडिओ समोर आला आहे. त्यानुसार शीतलताई बाबर प्रचार दौऱ्यात असतानाच एका वृद्ध महिलेला भाऊंच्या आठवणीत अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. भावूक झालेल्या आजींनी शीतलताईंची गळाभेट घेऊन भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यानुसार नागेवाडी जिल्हा परिषद गटात शीतल वहिनींचा प्रचार सुरू असताना आणि योगायोगाने अनिल भाऊंच्या द्वितीय पुण्यस्मरण दिवसाच्या आदल्या दिवशी असा व्हिडिओ समोर आल्याने वातावरण भावूक झाल्याचे पाहायला मिळाले.
Geo Marathi, ते धडक ते धडक.